पिंपरी विधानसभेच्या उमेदवारीवरून आमदार अण्णा बनसोडे यांनी केलाय मोठा खुलासा. नमस्कार, मी गजाला सय्यद. आपण पाहत आहात महाराष्ट्राची लोकप्रिय वृत्तवाहिनी SHABNAM NEWS. विधानसभा निवडणुका येत्या काही दिवसात जाहीर होणार आहेत. प्रत्येक मतदारसंघात इच्छुकांची संख्या मोठी आहे. तसेच विधानसभा मतदारसंघातही इच्छुक उमेदवारांची संख्या मोठ्या प्रमाणात असल्याने यावेळी अण्णा बनसोडे यांना उमेदवारी मिळणार की नाही याबाबत अनेक चर्चांना उधाण आले. या अनुषंगाने आमदार अण्णा बनसोडे यांनी SHABNAM NEWS वृत्तसंस्थेकडे प्रतिक्रिया देताना आपल्या उमेदवारीबाबत मोठा खुलासा केलाय. त्यांनी सांगितले की अनेकांना असे वाटते की आपल्याला संधी मिळावी, त्याबाबत आपली काही तक्रार नाही, परंतु एक नक्की सांगतो की विधानसभा निवडणुकीत पिंपरी विधानसभा मतदारसंघात महायुतीचा उमेदवार म्हणून मीच निवडणूक रिंगणात असेल, असा दावा आमदार अण्णा बनसोडे यांनी केलाय. मागील काही दिवसांपासून महायुतीच्या विद्यमान आमदारांच्या विरोधात विधानसभेच्या उमेदवारीवरून अनेक घडामोडी घडल्या आहेत. पिंपरी विधानसभा मतदारसंघाच्या उमेदवारीवरूनच भाजपचे दोन आमदार आणि प्रमुख पदाधिकारी यांची बैठक पार पडली. बैठकीत त्यांनी उमेदवारीवरून वेगळे वातावरण निर्माण केले. याबाबत आमदार अण्णा बनसोडे यांच्याशी विचारणा केली असता पिंपरीमधून मलाच उमेदवारी मिळणार आहे. उमेदवारीवरून काहीही चर्चा होत असली तरी पिंपरी, चिंचवड आणि भोसरी या तिन्ही मतदारसंघात महायुतीच्याच विद्यमान आमदारांना उमेदवारी मिळणार असल्याचे आमदार बनसोडे यांनी स्पष्ट केले असून आपण आपल्या प्रचाराला सुरुवात केली असल्याचेही बनसोडे यांनी सांगितले.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS ॲप तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.